मी काय म्हणतो, तुम्ही काही जास्त लोड नका घेऊ. मी सांगतो तुम्हाला, पोरीला काही घ्यायची गरज नाही जास्तच काही. फक्त घरातले सगळे भांडे घ्यायचा, सोफा, टीव्ही, फ्रीज आणि वॉशिंगची मशीन. वॉशिंगची मशीन मी माझ्यासाठी नाही मागू राहिली, आमच्या घरच्यासाठी नाही मागू राहिली. तुमच्याच पोरीला हाताने कपडे धुवा लागन, तर तिलेच एक आराम म्हणून वॉशिंग मशीन आणि टीव्ही बी तिच्या रूम मध्ये पाहिजे. आमची हॉलमध्ये आमची आहे बा, पण तुमच्या पोरीला टीव्ही पाहिले पाहिजे ना. हा, आणि एक स्कूटी घेऊन द्यायचा. उद्या चालून लेकरं होईल तर शाळेत नेणं आणं जाणं करा, स्कूटी नाही पाहिजे का? तिलेच कामी येते, आम्ही थोडी ना त्याला हात लावू. स्कूटी घेऊन द्यायचा आणि झालं तर कार पण ऍडजस्ट जर होत असेल तर कार घेता. कसं आहे, माझ्या पोराला आता ड्युटीवर जायला लागते, तर टू व्हीलर नाही तो त्याच्या बायकोला घेऊन जाईल ना गाडीनं. <laughs> आम्ही आमच्यासाठी काय नाही, आम्हाला फक्त आमचा पोरगी आणि तुमची पोरगी पोरग याची खुशी पाहिजे. हम्म, तर तुम्ही किती कॅश देणार आहे म्हटलं आता?
कसं होतं ते प्रॉब्लेम.
तुम्हाला वाटत असाल माझ्या पोराला पोरी नाही भेटत पा.
तो प्रॉब्लेम तिथं आहे तो.
लाईन लागली आहे पोरीची.
ठीक आहे ना.
बचत गटाचा.
अरे उघडून नाही राहिला बाबू, उघडून दे रे.
मग राहू दे, एक काम कर, तू राहू दे आजचे दिवस, सोमवारी येतो मी तुझ्यासोबत.
पा, हिरोईन सारखी पोरगी भेटली म्हटलं, पण त्याला पसंत नाही येऊ राहिली.
हो.
ठीक आहे,
आता ल- पोरं स्वतःचेच लफडे करते आणि लग्न करते नाही काय?
सोमवारी चाललो जाऊ मग. आता तू चालली ना आता इकडे
कुठं?
मी म्हणत होती,
कामावर चालली काय?
मी कामाला नाही चालली, दुकानात चालली.
तुझी एज्युकेशन किती झालं?
दहावी पास.
चाललं काय मग सोमवारी चाललो जाऊ.
अरे फक्त लफडे बाजीतच पास, म्हणजे याच्यासोबतच फिरत होती वाटते, शिक्षणात लक्ष नव्हतं वाटते तुझं. अच्छा अच्छा, तुला माहित आहे ना माझ्या पोराला कसं आवडते? त्याले ते पापा आहे ना, पप्पा म्हणते यायच्या इथं मिल आहे म्हटलं, कपडे कपड्याचा कारखाना आहे.
हा, तेच होय, तेच होय.
इतकी मांग लागली माझ्या पोराच्या, इतकी मांग लागली माझ्या पोराच्या, डायरेक्ट घरापर्यंत आली. म्हटलं बाई, मी म्हणून दिलं का माझ्या पोराला दुसरी पोरगी आवडते म्हटलं, कारण की कसं आहे, आम्हाला कोणाला धोका द्यायचा नव्हता.
ऐ!
तर ह्या एकुलती एक पोरगी आहे, आज उद्या माझ्या पोराच्या नावानं सगळंच होणार होतं. तर तुम्ही लक्षात ठेवा, कॉम्पिटिशन कसं तगडं राहिलं पाहिजे. ठीक आहे, येतो मग. कळवा मग काय नाही करायचा आहे रिश्ता. काऊन?
लय बकबक करता तू.
हुंडा हुंडा मागितला म्हणून. हुंडा नाही मागितला मी, तुमच्या पोरीच सांगितलं. हा, पाहून घ्या मग असा कोणता रिश्ता ज्याच्यात तुम्हाला पोरीला काही द्यायला लागत नाही. कुठेही जासान तुम्हाला काही ना काही द्यास लागत. ठीक आहे, कर जा मग. हा, बाय. <laughs>